नमस्कार. आजपासून आपण श्रीमद भगवद्गीतेमधील एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय समजून घेण्यास सुरुवात करीत आहोत. श्रीमद भगवद्गीतेतील adhyay 2 श्लोक क्रमांक 54 पासून श्लोक क्रमांक 72 पर्यंतचा जो विभाग आहे हा विभाग स्थितप्रज्ञ दर्शन म्हणून ओळखला जातो. अनेक विद्वानांनी गीतेप्रमाणेच या विभागावरही स्वतंत्र प्रवचने केली आहेत. विनोबा भावे म्हणतात की स्थितप्रज्ञाची लक्षणे हा गीतेतील अतिशय प्रसिद्ध विभाग आहे. स्थितप्रज्ञ हा गीतेचा आदर्श पुरुष विशेष आहे. स्थितप्रज्ञ हा शब्दही गीतेचा खास शब्द आहे. विनोबा भावे सांगतात की बुद्धीची स्थिरता झाल्याखेरीज कोणताच आदर्श पुरा होत नाही, म्हणून हे प्रकरण इतके महत्त्वाचे मानले जाते. या स्थितप्रज्ञ विषयाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने झाली आहे आणि अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना भगवंताने 17 श्लोकांमधून स्थितप्रज्ञाची लक्षणे आणि त्या संबंधित सर्व वर्णने सांगितलेली आहेत. स्थितप्रज्ञाचे भगवंताने हे जे केलेले वर्णन आहे ते वाचल्यानंतर असं वाटू शकतं की ही खूप उंच पायरी आहे आणि त्या पायरीपर्यंत पोहोचणे सामान्य माणसाला अशक्य आहे. पण तरीही स्थितप्रज्ञाच्या या अनेक लक्षणांपैकी काही लक्षणे जरी अभ्यासकाने किंवा साधकाने प्रयत्नपूर्वक अंगीकारली तरी त्याच्या जीवनाची दिशा बदलू शकते आणि यातील अनेक वर्णने माणसाला सुखशांतीच्या दिशेने नेऊ शकतात. विनोबा भावे स्थितप्रज्ञ दर्शन या पुस्तकात म्हणतात की अगदी अल्पबुद्धीच्या आणि अशिक्षित माणसालाही या जन्मात स्थितप्रज्ञ होण्याची शक्यता निसंशय आहे. त्याला भाराभार बुद्धीची गरज नाही, प्रज्ञेची एक ठिणगी देखील पुरेशी आहे. स्थितप्रज्ञाचे भगवंताने केलेले वर्णन आपल्याला मार्गदर्शक ठरेल, आत्मसूचक बनेल. हा विषय समजून घेणाऱ्याला अवश्य मार्गदर्शन मिळेल. त्यासाठी या विषयाची ओढ वाटली पाहिजे. प्रयत्नशील होऊन किमान त्या रस्त्याने चालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. स्थितप्रज्ञाचे वर्णन करताना भगवंत काही वेगळ्याच भूमिकेत आहेत असे वाटते. केवळ श्लोकांचा अर्थ समजून न घेता श्लोकांमागील भगवंताची भूमिका ओळखून त्या श्लोकांचे पारायण केले पाहिजे आणि त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. हा विषय समजून घेण्यासाठी मला अनेक पुस्तकांचा आधार मिळाला. त्या सर्वांबद्दल मी ऋण व्यक्त करतो. त्यात विशेष करून स्थितप्रज्ञ दर्शन विनोबा भावेंची प्रवचने, स्थिर बुद्धियोग विजय कुलकर्णी यांची प्रवचने, बिल्वपत्र सद्विचार दर्शनचे वाङ्मय, गीता प्रवचने विनोबा भावे, वेलोर प्रवचने विनोबा भावे, ज्ञानेश्वरी प्रवचने प्राचार्य के.व्ही. बेलसरे, ज्ञानेश्वरी विवरण सौ मनीषा अभ्यंकर, त्याचबरोबर स्वामी माधवानंद, स्वामी चिन्मयानंद, स्वामी वरदानंद भारती, गुरुदेव शंकर अभ्यंकर, स्वामी रामसुखदास यांची गीतेवरील पुस्तके, ग्रंथ यांचा मला उपयोग झाला. या ग्रंथ पुस्तकांच्या अभ्यासातून स्थितप्रज्ञ दर्शन हा मला समजलेला जो विषय आहे तो विषय मी आपल्यासमोर सादर करणार आहे. पुढील भागामध्ये आपण स्थितप्रज्ञ या शब्दाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.